महाराष्ट्रातील हजारो लोकांना व्यसनमुक्तीची वाट दाखवणारे श्री धारेश्वर संस्थान व श्री शिवाजी महाराज बर्डे यांच्या व्यसनमुक्ती मंदिरासाठी प्रख्यात असलेले हे गाव आहे घाटनांद्रा. रायपूर जिल्हा परिषद सर्कलमधील हे गाव ड्रेनेजच्या समस्येने अनेक महिन्यांपासून त्रस्त होते. मोठा पाऊस झाला तर नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरत असे. अखेर गावकऱ्यांनी ही तक्रार चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यप्रिय आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी तत्काळ त्यावर कार्यवाही करत पंधरा दिवसात ड्रेनेजच्या कामाला मंजुरी मिळवली आणि सध्या हे काम वेगाने सुरू आहे. घाटनांद्रा गावात पिण्याच्या पाण्याचीही समस्या मोठी आहे. त्यामुळे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी जलजीवन मिशनमधून पाण्याची टाकी, पाईपलाईन इत्यादी कामे सुरू केली असून ही कामे आता अंतिम टप्प्यात आहेत. गावातील अंतर्गत रस्ते, मुस्लिम कब्रस्तानाकडे जाणारा रस्ता व एक पाणंद रस्ता पूर्ण झाला असून गावातील देवी मंदिरासाठी सभा मंडप, गावासाठी समाज भवन, आसन व्यवस्थेसाठी बारा सिमेंट बेंच ही विकास कामेही आमदार निधी व इतर योजनांमधून माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांनी केली आहेत. त्यांच्या वेगवान कार्यपद्धतीमुळे ही सर्व कामे लवकरच पूर्ण होतील आणि प्रलंबित कामांचीही वाट मोकळी होईल हा विश्वास आहे.